रात्री आई वडिलांसोबत जेवण केलं. जेवण झाल्यानंतर चिमुकली उठली आणि अंगणात ठेवलेल्या टाकीजवळ हात धुण्यासाठी गेली. याचवेळी अचानक पाठीमागून पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या चिमुकलीचा मृत्यू झाल्याची थरारक घटना राहता तालुक्यातील धनगरवाडी गावात घडली आहे. धनगरवाडी इथं राशीनकर वस्तीवर असलेल्या परिवारासोबत आघात घडलाय. 7 वर्षीय चिमुकली स्नेहल संतोष राशीनकर वयवर्ष 7 ही रात्री 9 वाजेच्या सुमारास जेवण केल्यानंतर घराच्या अंगणातील पाण्याच्या टाकीजवळ हात धुण्यासाठी गेली होती. मात्र याच वेळी दबा धरून बसलेल्या बिबट्यानं तिच्यावर झडप मारली आणि तिला घरापासून काही अंतरावर फरफटत ओढत नेलं. मुलीचा आवाज ऐकून कुटुंबीय धावत बाहेर आले असता त्यांनी आरडाओरड केली. कुटुंबियांनी आरडाओरड केल्यानं बिबट्यानं स्नेहलला तिथं सोडून धूम ठोकली. मात्र हल्ल्यात स्नेहल हिच्या मानेला खोलवर जखम झाली होती. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या घटनेनं कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागानं नरभक्षक बिबट्याला तातडीनं जेरबंद करावं अशी मागणी स्थानिकांनी केलेली आहे.